हाय, काल ना मी मोबाईल घेऊक गेलेलंय बाजारात. म्हणजे माका मदत करूक येता बाई, तिका मोबाईल होयो होतो. तर ती किती दिवस माझ्या मागे लागलेली, ताईनू माका मोबाईल घेवा, ताईनू माका मोबाईल घेऊन देवा. आमच्या माडांका अळी करूची होती ना, तर तिचो नवरो आणि ती दोघा जणां मिळून ती अळी करणार होती. आणि अचानक तिच्या नवऱ्याक काम मिळाला, म्हणजे तो ड्रायव्हिंग करता तिचो नवरो. आणि ते काम मिळालं तर तो गेलो लगेच. मग ती माका सांगूक लागली की आता हे येवचे नाय, हेंका काम मिळालं, हे कामावर जातले. तर म्हटलं असं कसं, म्हटलं तू येतलस, तू आणि तुझो नवरो येतलास, म्हणून मी म्हटलं इतरांका पण कोणाक धड सांगूक नाय आणि तुमच्या विश्वासावर रावले. तर ती म्हणाली ताईनू मी करतय तुमची अळी. आणि तिनं इतकी सुंदर अळी केल्यान ना माडांका, मस्त अळी केल्यान तिनं. आमच्याकडे जे पूर्वी काम करूक यायचे ना कामगार, तांकां आमी साधारण अडीच हजार वगैरे असे द्यायचो, म्हणजे बाबा द्यायचे अडीच हजार वगैरे. तर बाई माणसाची काय म्हटला मजुरी कमी असता, तर तू म्हटला काम केलंस की मी तुका साधारणतः म्हटला दोन हजार रुपये देईन साफसफाई आणि माडांची अळी. म्हणजे आणखी खंय कंपाऊंडमध्ये झाडां आहात ना तेंकां सुद्दां अळी करूची लागतली असं तिका मी सांगितलेलें. तर म्हणजे आताच ह्या दोन तीन दिवसापूर्वी तिचा काम पूर्ण झाला. माका तुम्ही मोबाईल घेवन देवा, माका तुम्ही मोबाईल घेवन देवा, तिच्याकडे मोबाईल नाही असा. तर म्हटलं बाबा ठीक असा. आणि मग काल गेलंय मी मोबाईल घेवन आणि घरपोचच करूया तो मोबाईल. आणि मी घेवन घराकडे तिच्या गेले. आणखी काही तिनं दोन तीन वस्तू म्हाका सांगितलेले आणि ते सगळे वस्तू मी घेतलंय आणि तिच्या मी घराकडे गेलंय. त्या चेडवान तिच्या सांगितल्यान की आते येता. ती धावत धावत पुढे इली, म्हाका म्हणटा कशी जावन दे म्हणटा तो मोबाईलचो जावन दे, म्हाका पयलो तुमचो मोबाईल देवा, म्हाका एक कॉल करूचो आसा. आणि रडाक बसली भरपूर. अगे म्हटलं झाला काय तुका, रडाक झाला काय? तर म्हाका म्हणूंक लागली पोरगो म्हाजो म्हणटा खंय गेलो काय समजत, मामाकडे जातय असा म्हाका फक्त तो बोललो. म्हाका वाटला तो मस्करीत बोलता की काय, आणि खरोखर गेलो. पाचवीतलो पोरगो हा तिचो. म्हाका तेंका म्हणते फोन करूचो असा म्हाका, म्हणजे तिच्या नवऱ्याला. तिच्या नवऱ्याचा नंबर माझ्याकडे सेव्ह. मग मी आपलं तिका फोन लावून दिलंय. ह्यो जो आवाज येता ना तो आमच्या घराकडे काम चालू असा, घराच्या बाजूक एक बांधकाम चालू असा, ते बंगलो बांधतात एक, त्याच्यामुळे त्या टाईल्स वगैरे असतात ना ते कट करण्याचं काम चालू आहे. आणि असं मध्ये मध्ये माझ्या व्हिडिओमध्ये तुमका आवाज येत असातच. तर तो पोरगो आपल्या मामाच्या घराकडे जाऊन पोचलो तो, एवढंसो पोरगो. आणि ही इकडे रडाक लागली. तिकडे न नक्की गेलो की नाही तो माका माहिती नाही असा वगैरे काय काय सांगूक लागली. तिकडे कोण रवतात त्यांच्यापैकी कोणाचा तरी म्हटलं नंबर असात, कॉल करून बघूया. तू म्हटलं रडत रवा नको. तिनं आणल्यान नंबर. तर मीच विचारलंय म्हटलं त्या ठिकाणी, म्हटलं अमुक अमुक पोरगो इलो असा काय.
तिच्या आईकडे फोन द्या म्हणून सांगितल्यान. तिची बहीण होती फोनवर बोलत. आणि मग तिचे शेजारचे ते होते ना, ते आणूक गेले त्या मुलाक गाडी घेऊन. तर सांगण्याचं तात्पर्य एवढाच असा की आजकालची मुलां ना तेंका काय बोलासारख्या नाही असा की लगेच तेंका राग येता आणि काहीतरी गोष्टी करून बसतात ही. तर ती आई बिचारी किती तिनं शोधल्यान, तिकडे हायवेकडे वगैरे गेली, मुलांका दोन्ही मुलांका, तिका एकूण तीन मुला, दोन, एक मुलगी आणि दोन मुलगे. तो छोटो मुलगो असा तेका कमरेवर घेवन ती संध्याकाळची बाई हातात दुसरीतला एक पोरग्या आता तेका घेवन ती एवढी तिका शोधाशोध करूची लागली त्या मुलासाठी. आणि ह्यो पोरगो बिनधास्तपणे तिकडे जाऊन पोचलो. आणि ती बाई एवढी रडाक लागली, म्हणाक लागली काहीतरी म्हणजे हायवे असा, मोठमोठे गाडी येतत जातत, माझ्या पोरग्याक कोणीतरी उडवल्यान काय. म्हणजे ही मुलं पटकन कुठल्याही गोष्टींचा राग येतो. आणि तो का मुलगा गेला माहिती आहे, तो शाळेत जायला बघत नाही म्हणून शेजारचे जे जे काका होते जे त्यांना आणायला गेले ते काय म्हणाले, शाळेत जायत नाही ना तर चार पाच पोरगी आणून देते त्यांका सांभाळ, म्हणजे बारक्या छोट्या सांभाळायचा, बाकी खंय एक जायचं नाही घरात ना, असं आईने तंबी देऊन ठेवलेली. तो छोट्या आपल्या भावाला तो सांभाळत होता. तर पाचवीतल्या मुलाला एवढं काय कळतं हे आपल्याला असं असं बोलले काका आणि आपण निघून जायला हवं. निघून गेला घरातून रागाने. आणि आई इकडे एवढी बेचैन झाली, तिचे त्याचे वडील एवढे बेचैन झाले की हा मुलगा आता गेला कुठे आणि काय करायचं ह्या मुलाबद्दल. लवकर म्हणजे आजची ही जी पिढी आहे ना, ही लहान जी मुलं आहेत, म्हणजे सहन करण्याची पात्रता किंवा सहनशीलता ही कुठेतरी निघून जाते असं मला वाटतंय. तर ह्या मुलांना आताच अशा गोष्टींची शिकवण दिली पाहिजे. म्हणजे कसं असतं माहिती आहे, आईबाबांनी पण आय मुलांसमोर बोलताना म्हणजे त्यांच्यासमोर असं हां मग तो माझ्या पोरग्या कसं बोललो म्हणजे काय, ह्या ज्या गोष्टी आहेत ना असं बोलता नाही. मुलांसमोर कुठलेही विषय बोलताना विचार करून बोललं पाहिजे, नाहीतर मुलं मग वा वाईट गोष्टी ज्या असतात ना त्या मुलांच्या वळणी पटकन पडतात. एवढंच मला बोलायचं होतं. एकदम शुद्ध मराठी भाषेवरती इलय, माका समजलाच नाही मी कधी शुद्ध भाषेवरती इलयता बोलता बोलता. तर असो, म्हटलं तुमच्याशी जरा गप्पा मारूया थोडेसे, जरा वेळ होतो म्हटलं एक छोटंसं व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी, थोडेसे गजाली मारूया. तर आजच्या दिवशी एवढंच. कधीतरी असे मध्ये मध्ये मी व्हिडिओ टाकीत राहान मोठे, माका मोठ्या व्हिडिओंका पण माका जरा प्रतिसाद देवा तुम्ही, चांगले चांगले कमेंट करा आणि लाईक करूक इसरा नको. आणि सगळ्यांनी आपली आपली स्वतःची काळजी घ्या. आपण भला तर जग भलो, त्याच्यामुळे स्वतःची पहिली काळजी नंतर बाकीचा. आणि सगळ्यांनी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, लाईक करा, कमेंट करा, एवढाच. <laughs> Bye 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 bye.